नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे गणपतीला आवडणारे मोदक, ते सुद्धा गुळाचे. गुळ घेतलाय, बदाम घेतले, काजू घेतले, इथं बाजूला विलायची आहे, खोबरं खोलून घेतले, इथं घट्टसर एकदम कणिक मळून घेतले. हे आहे तूप. चला तर पहिल्यांदा आपण मोदकाचं सारण व्यवस्थित करून घेऊया. आपल्या सर्वांच्या घरामध्ये गणपती आले आणि गणपतीला आवडतात मोदक, तर त्या मोदकाची आपण सुरुवात करूया करायसाठी. इथं पहिला खोबरं घालून घेतले मी यामध्ये, काय भाजून वगैरे घ्यायचं नाही, फक्त मिक्स होण्यासाठीच आपण हे फक्त सारण हे करायचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये साखरेचे मोदक केले आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण गुळाचे करणार आहोत. गुळाचे खूप छान लागतात. तुम्ही ॲडव्हर्टाईज बघितलं असेल, मेलेडी खाओ खुद जान जाओ, तसंच हे गुळाचे मोदक खावा आणि अगदी गुळाचे मोदक इतके रसरशीत असतात, खूप छान लागतात गुळाचे मोदक, अगदी मेलेडी चॉकलेटीसारखंच. वरनं कठीण वाटत असलं तर आतनं क्रीम असतं किंवा चॉकलेट असतं पातळ, तसंच अगदी गुळाचे मोदक सुद्धा तसंच आहे. मोदक खावा आणि खुद जान जाओ. गुळामुळं रसरशीतपणा होतो, म्हणजे आतलं सारण खूप छान होतं. आपण घातलं आहे गुळ यामध्ये. आता यामध्ये घालूया तूप. प्रत्येकाला कोणता ना कोणता सण आवडत असतो. मला हा गणपती सण खूप आवडतो. तुम्हाला कोणता सण आवडतो तर नक्की कमेंटमध्ये सांगा. गणपती सण हा बऱ्यापैकी सगळ्यांनाच आवडतो. काय गणपती बाप्पा येताना एकदम पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येत असतो घरात. घरात आल्यानंतर एवढं प्रसन्न वातावरण होत असतं घरामध्ये, एकदम घर प्रसन्न होऊन जातं. मी गूळ खिसून घेतलाय, तुम्ही गूळ पावडरसुद्धा वापरू शकता. हे घालताय मी काजू आणि हे इकडं विलायची आहे, यामध्ये घालूया. हे आहे बदाम. सारण तयार झाले, बघू शकता किती छान दिसत आहे सारण. आता हे गार झाल्यानंतर आपण मोदक करायला सुरू करूया. सारण गार झाले, आता आपण सुरुवात करूया मोदक करण्यासाठी. गोळे करून घेतले, चला लाटून घेऊया एक एक आपण. इथं मी घेतलंय गोळा, आता लाटून घेऊया हा. मी एवढी पारी लाटून घेतली, आता ह्यामध्ये आपण घालूया सारण बघा, आणि हे जर मोदक करून घेऊया. इथं मी भांड्याला तूप लावून घेतले आणि इकडे पाणी गरम करायचं ठेवले. एवढं मोदक होस तर हे आपलं पाणी गरम होतंय. चला तर सुरुवात करूया. आपला टुमटुमीत मोदक आपण केलाय, बघू शकता. आपण सर्व मोदक करूया. चला तर मग सर्व मोदक आपले झालेत, जेवढे बसतील तेवढे मी घातलेत. आणि इथं पाणी पण गरम झाले, बघू शकता. आता हे आपण मोदक पात्र ह्यामध्ये ठेवायचं आहे. आपण हे भांड्यामध्ये ठेवले मोदक पात्र आणि आता हे झाकून घेऊया. 10 ते 15 मिनिटं आपण हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
चला तर मग 10 ते 15 मिनिटं झालेत आणि आपण आता शेगडी बंद करूया. बघूया आपले मोदक शिजलेत का. ताट बघूया. कलर बदललाय आणि बघूया शिजलेत व्यवस्थित. बघू शकताय कणिकेचं व्यवस्थित इथे हाताला चिटकत नाही कणिक आणि व्यवस्थित शिजलेत आपले मोदक. काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. चला तर मग मोदक तयार झालेत आपले रसरशीत मोदक. मी ताटात 11 मोदक काढून घेतलेत आणि आपण पहिल्यांदा आपल्या गणपतीला देऊया. पहिला प्रसाद गणपतीला आपल्या. बघू शकताय रसरशीत आपल्या कसे मोदक झाले बघा. आपल्या बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार झालेत. असंच आपल्या चॅनल पाहत राहा. गणपती बाप्पा मोरया.